आज आपण मुंबई महानगरपालिका मुख्य कार्यालयाच्या बाहेर आहोत. आपल्यासमोर प्रमोद नार्वेकर आहेत. यांचा पी सी ओ अपंगाचा स्टॉल आहे. यांची नक्की काय समस्या आहे, आपण प्रत्यक्षात यांच्या तोंडून जाणून घेऊया. नार्वेकर साहेब, आपली काय समस्या आहे?
माझं सांताक्रूज सहावा रोड एच ईस्ट वॉर्डमध्ये माझं handicap P C O stall होता तिथे. आज वीस वर्षापासून मी तिथे माझा व्यवसाय करत होतो. माझा पी सी ओ स्टॉल चालवत होतो. माझा पी सी ओ स्टॉल चालवताना मी माझ्या माझ्या मुलांचं, माझ्या मिसेसचं, माझं माझं कुटुंब मी सांभाळत होतो. माझं घर, माझं उदरनिर्वाह तिथे चालत होता माझा. पण आज गेले दीड दोन वर्षापासून त्या जागेमध्ये तिथे पाटीचे दुकान बनलं. त्या दुकानाचा ते श्री कलेक्शनचा मालक तो गुप्ता आणि तो दलाल चोर साला तो परेश वोरा हा सातत्याने मला दीड दोन वर्षापासून मला तिथे त्रास करतोय. मला विनाकारण माझं जगणं त्यांनी मुश्किल करून सोडलं. अशा रीतीने त्यांनी मला एकदम कसं की दाही दिशा करून त्यांनी मला सोडली. पण आज गेले दीड दीड दोन महिन्यापासून सातत्याने तो बी एम सीवरती प्रभाव टाकून, त्याच्या असर बी एम सीवरती तो प्रेशराईज करून त्यांनी माझं बी एम सीकडून त्यांनी माझं माझं स्टॉल तोडायला लावलं. आज एकवीस तारीखला शुक्रवारी माझं स्टॉल तोडण्यात आलं. संपूर्ण माझं स्टॉल एकदम उद्ध्वस्त करून टाकलं. आता मी कुठचा काही नाही राहिलं. माझं उत्पन्न, माझं साधन सगळं बंद झालं. आता मी जगायचं कसं, मी करायचं काय?
तुम्ही या ठिकाणी कोणाला भेटाय भेटण्यासाठी आले?
मी एक दलित मागासवर्गीय, एक कसे की इतर मागासवर्गीय, एक पिछडा पिछडा वर्गातला मी एक हँडिकॅप व्यक्ती असून मी इथे आपले मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कसे की गगराणी साहेब त्यांना भेटण्यासाठी मी गेलो तिथे, पण त्यांचा मला अपॉइंटमेंट भेटला नाही. तर मला त्यांना एकच माझी विनंती हात जोडून की प्लीज साहेब, तुम्ही मला सहकार्य करा, मला मदत करा, मला न्याय मिळवून द्या. माझं हाय त्या जागेतच माझं पुन्हा माझं पुनर्वसन करा, माझं स्टॉल माझं मला चालू करून द्या.
जे दोन व्यक्ती आहेत आपल्या दुकानाच्या ब- बाजूला जे राहतात, त्यांच्या संदर्भात आपण पोलीस चौकशी अ, किंवा तक्रार केली का पोलिसांकडे आणि ते कोणत्या पोलीस स्टेशनला केले?
हा परेश वोरा तिथला नाही, स्थानिक आहे नाही, तो तो राहतो तिसऱ्या रोडला. पण फुकटचं ते लोकांकडून कंप्लेंट करून लोकांचे पैसे खाऊन काल त्याला त्यांनी माझ्या मिसेसच्या अंगावरती धावून माझ्या मिसेसला त्यांनी शिवीगाळी पण केली. त्याची पोलीस स्टेशनला मी काल एन सी पण केलेली आहे. असं अशा रीतीने तो अरेरावी गुंडागर्दी करतोय. त्याच्यावर कारवाई होणार की नाही होणार? शासन त्याला काही, प्रशासन त्याला काही शासन करणार की नाही करणार? मला न्याय मिळणार की नाही मिळणार साहेब? मला न्याय मिळाला नाही तर मी त्या हाय त्या जागेत मी माझं आत्मदान करून मी स्वतःला संपवण्याचं मी काम करणार आणि याचा सगळं जबाबदार परेश वोरा आणि तो दुकानदार श्री कलेक्शनचा मालक गुप्ता राहील साहेब. माझी तुम्हाला विनंती हात जोडून मला न्याय करून द्या. माझ्या मुलांचा, माझा, माझ्या कुटुंबाचा विचार करा.
त्यांच्यावरती अत्याचार झालेला आहे. बघूया तर भूषण गगराणी साहेब यांना भविष्यामध्ये न्याय देणार का? Rajesh Shinde, twenty four Divya Maharashtra news, Mumbai.